हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. लगभग सर्व तयारी झाली होती. संक्रांतीनिमित्त आपण सर्वजण मंदिरात देवाला नैवेद्य दाखवतो आणि आपलं वाण देऊन येतो. वाण देणं म्हणजे थोडक्यात ओवसा. आता सर्व तयारी झाली होती. त्यानंतर आम्ही थोडेसे घरामध्ये फोटोशूट केले. माझी छोटी जाऊबाईसुद्धा आली होती आणि नंतर आम्ही ज्यावेळेस मंदिरात पोहोचलो त्यावेळेस तिथे खूप लवकर गेल्यामुळे बाहेर थोडंसं फोटोशूट केलं. मंदिरामध्ये ओवसाचा टायमिंग हा दुपारी 3 नंतर शुभ मुहूर्त चालू होणार होता. आम्ही खूप लवकर पोहोचलो होतो, कारण गर्दी झाली की परत लाईनमध्ये उभं राहावं लागतं. आणि आम्ही तिथे वाट बघत असतानाच बऱ्याचशा लेडीज आमच्या मागून येऊन पुढे थांबल्या. त्यानंतरच आम्ही ठरवलं की चला आपणसुद्धा लाईनला थांबूया. ह्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत. आम्ही सर्व एक ग्रुपनेच गेलो होतो आणि मंदिरात गेलो तरीसुद्धा तिथे थांबावं लागलं, कारण शुभ मुहूर्त चालू होण्यासाठी 3चा टायमिंग दिलेला होता. तर आम्ही थोडं 10 मिनटं आधी पोहोचल्यामुळे परत तिथे 5 मिनटं आतमध्ये थांबलो. थांबल्यानंतर एकमेकींना विचारत होतो, काय करायचं आहे, इथे थांबायचं आहे की आत जायचं आहे. कोणी बोलत होतं 3 वाजेपर्यंत बाहेरच थांबूया. मग त्यानंतर आम्ही तिथे बाहेरच थांबलो. लगभग 3 वाजतच आले होते. तेवढ्यातच मुलंसुद्धा थोडेसे परेशान होऊ लागले. त्यांना साईडला ठेवून आम्ही मंदिरात प्रवेश केला आणि लाईनला थांबलो. त्यात छोट्या जाऊबाईची मुलगी खूप रडत होती. त्यानंतर तिला थोडं खायला दिलं आणि आम्ही लाईनला थांबलो. इथे काळभैरवनाथचं मंदिर आहे. सुरुवातीला आम्ही तिथे हळदी कुंकू वाहिलं, ओवसा दिला आणि लाईनमध्येच एकमेकींनी दर्शन घेतलं. आणि त्यातल्या त्यात छोटी मुलगी माझी ही व्हिडिओ बनवत होती. सर्वप्रथम हळदी कुंकू हे आमच्या शेजारच्या ताईंनी आणि त्यांच्या सूनबाईंनी वाहिलं. त्यानंतर लगबगच आम्हीसुद्धा लाईनमध्ये उभेच होतो आणि बऱ्याचशा बायकांची तिथे खूप घाईघाई चालू होते. कोण मागून पुढे जात होतं, कोण मध्येच थांबत होतं. त्यातल्या त्यात आमचं छोटं बाळ सारखं रडतच होतं. आणि आम्ही लाईनला उभं राहिल्यानंतर मग माझा नंबर ज्यावेळेस आला त्यावेळेस मी तिथे हळदी कुंकू वाहिलं. हळदी कुंकू वाहिल्यानंतर माझ्याजवळचं जे वाण होतं ते मी देवाला दिलं आणि तिथलं थोडंसं माझ्या ताटामध्ये घेतलं आणि त्यानंतर मी अगरबत्ती लावून पूजा केली. आणि त्यानंतर मग माझी जाऊबाईसुद्धा माझ्या मागेच होती आणि त्यातल्या त्यात बऱ्याचशा बायकांची घाई की पटपट आवरा, पटपट आवरा, पण नेमकेच 3च वाजले होते, त्यामुळे गर्दी पाहिजे तेवढी नव्हती. आमचं दर्शन झालं आणि आमच्यानंतर भरपूर तिथे लेडीज थांबलेल्या होत्या.
माझं हळदी कुंकू वाहून झालं. त्यानंतर माझी छोटी जाऊबाई माझ्या मागेच होती. तिला म्हटलं, आता तू हळदी कुंकू घे, मी बाळाला घेते. तिचं बाळसुद्धा आमच्यासोबतच होतं आणि मधी मधी त्याचंही लुडबुड लुडबुड चालूच होती. ती बाजूलाच मंदिरामध्ये खूप मोठी समई लावलेली होती. तिथे मी अगरबत्ती पेटून घेतली आणि देवाला लावून एक तिथल्या स्टँडमध्ये लावून दिली. आणि तेवढ्यामध्येच छोटी जाऊबाईंचंसुद्धा माझ्या मागे देवाला हळदी कुंकू वाहून झालं होतं आणि माझी मुलगी सारखं बाळाला नावाने बोलवत होते म्हणून तेही मागे मागे वळून बघत होतं. त्यानंतर बाळाला मी पकडले आणि जाऊबाईंनी पूजा केली. बाळाला सांभाळत सांभाळत लगभग दोघींचंही हळदी कुंकू वाहून झालं. देवाची पूजाही झाली. त्यानंतर ती जाऊबाईच्या पाठोपाठ माझी एक मैत्रीण होती, तिच्या बाजूलासुद्धा माझी एक मैत्रीण होती. दोघीही नंबरला उभ्या होत्या आणि फास्टमध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि दोघी बाजूला आलो. त्यानंतर माझी एक दुसरी मैत्रीण, तिनेसुद्धा हळदी कुंकू वाहिलं. तिच्याच मागोमाग एक माझी दुसरी एक मैत्रीण होती, तिनेही हळदी कुंकू वाहिलं. आणि त्या दोघी इथे हळदी कुंकू वाहत असताना आम्ही पुढच्या मंदिरामध्ये गेलो. इथे माझ्या मैत्रिणीचं हळदी कुंकू वाहणं चालू होतं. तेवढ्यात मुलींनी त्यांना काकू काकू करून मध्येच थांबवलं. 2 मिनटं मागे बघून त्यांनी पुन्हा हळदी कुंकू वाहिलं आणि आम्ही पुढे गेलो पुढच्या मंदिरामध्ये. तिथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्त्या होत्या आणि हे मंदिर खरं तर विठ्ठल रुक्मिणीचंच आहे. तिथे सुद्धा आम्ही सर्वप्रथम हळदी कुंकू वाहिलं आणि आपलं वाण तिथे देवाला दिलं आणि त्यांचं वाण थोडंसं ताटामध्ये घेतलं. त्यांना तिळगुळ वाहिला, त्यांना हळदी कुंकू वाहिलं, त्यांची पूजा केली आणि माझं झाल्यानंतर पुन्हा माझ्या मैत्रिणींची टर्न आली आणि त्यांनीसुद्धा हळदी कुंकू वाहिलं. पूजा चालू असतानाच मधीमधीच मुली सर्वांना आवाज येत होत्या, काकू हाय, काकू हाय. सर्वजण त्यांना हाय करायचे आणि आपण आपली पूजा करायची. त्यातच आमचं बाळसुद्धा थोडं रडतच होतं. बाळाला सांभाळत सांभाळत पूजा झाली. इथे विठ्ठल रुक्माईला हळदी कुंकू वाहिलं, तिथे अगरबत्ती त्यांना लावली आणि त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर माझ्या मैत्रिणीसुद्धा लाईनमध्ये थांबल्या होत्या. त्यानंतर मी तिथे दर्शन घेतलं आणि मी बाजूला झाले. त्यानंतर माझ्या मैत्रिणी तिथे लाईनमध्ये थांबून त्यांनी दर्शन घेतलं आणि सर्वांचं हळदी कुंकू वाहिल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देत होतो.
इथे मंदिरामध्ये बसूनच आम्ही एकमेकींना वाण दिलं, हळदी कुंकू लावलं आणि सेल्फी घेण्याचा एक मूड झाला. त्यानंतर बाहेर आल्यानंतर तुळशीला सुद्धा हळदी कुंकू वाहिलं आणि तुळशीची सुद्धा पूजा केली आणि वाण दिलं. त्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही सर्वांनी एक ग्रुप फोटो घेतला. त्यानंतर फोटो काढायचा सर्वांचाच मूड झाला, त्यामुळे परत आम्ही सिंगल सिंगल फोटो घेतले आणि हे फोटो घेत घेत आम्ही ग्रुप फोटोसुद्धा घेतला आहे. अशा प्रकारे आम्हा सर्व मैत्रिणीचे हळदी कुंकू हे मंदिरात खूप छान पद्धतीने पार पाडले. आणि हा संक्रांतीचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.